नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. विजय अमृततुल्य चहाच्या कोगनोळी शाखेचे उद्घाटन. कोगनोळी येथील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 वरील हॉटेल विठ्ठल कामत शेजारी विजय अमृततुल्य चहाच्या शाखेचे उद्घाटन युवा उद्योजक बाळासाहेब हादीकर यांच्या हस्ते फीत कापून व विधिवत पूजा करून करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विजय अमृततुल्यचे मालक कोगनोळी येथील युवा उद्योजक विजय लोखंडे हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये हलसिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठल kolekar, Mahalakshmi पतसंस्थेचे चेअरमन बाळासाहेब कागले, महालक्ष्मी PKPS हणबरवाडीचे चेअरमन धनाजी कागले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना बाळासाहेब हादीकर म्हणाले की, युवकांनी नोकरीच्या शोधात न राहता स्वतःचा छोटा मोठा उद्योग उभा करून उद्योजक बनण्याचा प्रयत्न करावा, असे आवाहन यावेळी त्यांनी केले. यावेळी सचिन पाटील हणबरवाडी यांनी सर्वांचे स्वागत केले. या उद्घाटन समारंभास अमित पोवाडे, दीपक कदम, कृष्णात खोत, सूरज लोखंडे, रघुनाथ शिंदे, सुनील घुगरे, संतोष कागले, अमोल यादव यांच्यासह हणबरवाडी, कोगनोळी येथील प्रतिष्ठित नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.